तर मित्रांनो, आता आपण बघूया विद्युत प्रवाह व चुंबकीय रेषांची दिशा. विद्युत प्रवाह व चुंबकीय रेषांची दिशा. रेषांची दिशा. तर एखाद्या कंडक्टरमधून वाहणाऱ्या कंडक्टरची दिशा माहीत असेल तर त्याभोवती निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राची दिशा खालील नियमावरून माहीत करता येते. नंबर 1 आहे उजव्या हाताच्या मुठीचा नियम. उजव्या हाताचा मुठीचा नियम, राईट हँड ग्रीप रूल. म्हणजे आपल्या उजव्या हाताच्या मुठीत विद्युत प्रवाहित तार म्हणजे करंट कॅरिंग कंडक्टर धरून अंगठा तार पसरवला असता जर अंगठा हा कंडक्टरमधून वाहणाऱ्या करंटची दिशा दाखवत असेल तर ते बोटे तारेभोवती निर्माण होणाऱ्या चुंबकीय रेषेची दिशा दाखवतात. त्याच्यानंतर नंबर 2 आहे कॉर्कस्क्रू. उजव्या हाताच्या मुठीचा नियम, मुठीचा नियम.
आणि दुसरा आहे कॉर्कस्क्रू. कॉर्कस्क्रू रूल. तर केला तर तर नंबर 2 आहे कॉर्कस्क्रू रूल. उजव्या खिळाचा स्क्रू विद्युत प्रवाहित तारेशी समांतर धरला असता जर स्क्रूचे पुढचे टोक तारेतून वाहणाऱ्या प्रवाहाची दिशा दाखवत असेल तर स्क्रू आत असला असता आट्यांची होणारी दिशा ही त्या तारेभोवती निर्माण होणाऱ्या चुंबकीय रेषेची दिशा दाखवते. विद्युत चुंबकाचे पोल ओळखण्याविषयी नियम. विद्युत चुंबकाचे पोल. विद्युत चुंबकाचे पोल ओळखण्याविषयीचे नियम. तर विद्युत चुंबकाचे पोल ओळखण्याची नियमाची नियम. आता नंबर 1, उजव्या हाताच्या तळ्याचा नियम. उजव्या हाताच्या तळव्याचा नियम. तर ह्यास इंग्रजीतील राईट हँड पाम रूल असे म्हणतात. आपल्या उजव्या हाताच्या तळवा विद्युत प्रवाहित तारेवर धरून बोटे सरळ पॅरलल असतात. जर बोटे कंडक्टरमधून वाहणाऱ्या करंटची दिशा दाखवत असतील तर अंगठा हा उत्तर ध्रुव दाखवतो.
लाईन नाही आहे बाबा.
नंबर 2 आहे स्विमिंग रूल.
Swimming rule.
Light गेली का काय झालं मॅडम? पंखा बंद केला तुम्ही?
विद्युत प्रवाह वाहत आहे अशा तारेतून प्रवाहाच्या दिशेने एक माणूस पालथा पोहत आहे अशी कल्पना केल्यास माणसाचा डावा हात उत्तर ध्रुव दाखवते.
चालू.
या नियमास एम्पियर रूल असेही म्हणतात. आता दोन पॅरलल कंडक्टर भोवती निर्माण होणारे चुंबकीय क्षेत्र. आता दोन पॅरलल कंडक्टर भोवती निर्माण होणारे चुंबकीय क्षेत्र. चुंबकीय क्षेत्र. तर दोन पॅरलल कंडक्टर भोवती निर्माण होणारे चुंबकीय क्षेत्र. दोन कंडक्टर एकमेकाच्या पॅरलल म्हणजे समांतर असतील व दोन्ही कंडक्टरमधून एकाच किमतीचा करंट एकाच दिशेने वाहत असेल तर ते दोन कंडक्टर्स एकमेकाकडे आकर्षित होऊन आकर्षणाची प्रेरणा निर्माण होते आणि दोन्ही कंडक्टरमधून वाहणारा करंट एकाच किमतीचा असेल परंतु दोन्हीच्या करंटची दिशा एकमेकाच्या विरुद्ध असेल तर ते दोन्ही कंडक्टर्स एकमेकास दूर ढकलून अपसरणाची प्रेरणा निर्माण होते. हे खालील आकृतीवरून लक्षात येईल. आकृती 13.16मध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही कंडक्टर मधून वाहणारा करंट आपल्यापासून दूर जाणार आहे. म्हणजे A B.
तर आकृती 13.16मध्ये दोन पॅरलल कंडक्टर भोवती निर्माण होणारे चुंबकीय क्षेत्र, म्हणून कॉर्कस्क्रू रूलद्वारे त्याच्या भोवती निर्माण होणाऱ्या चुंबकीय रेषांची दिशा माहीत केल्यास तो क्लॉक वाईज आहे असे दिसून येईल. दोन्ही कंडक्टर भोवतीच्या चुंबकीय रेषा एकाच दिशेने तयार होतात, म्हणून दोन्हीच्या चुंबकीय रेषा एकत्र येण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी कंडक्टरच्या जवळ असणाऱ्या चुंबकीय रेषा गोल आकार व स्वतंत्र असतात, परंतु कंडक्टरपासून दूर राहणाऱ्या चुंबकीय रेषा एकमेकास मदत करतात. त्यामुळे एकच चुंबकीय मार्ग तयार होतो. म्हणून दोन्ही कंडक्टर्स एकमेकाकडे आकर्षित होऊन आकर्षणाची प्रेरणा निर्माण होते. आता विरुद्ध दिशेने प्रवाह वाहत असल्यास आता विरुद्ध दिशेने प्रवाह वाहत असल्यास तर दोन कंडक्टर्स एकमेकाच्या पॅरलल ठेवून त्यातून विरुद्ध दिशेने करंट पाठवल्यास ज्या कंडक्टरमधील करंट दुरून आपल्याकडे येत असेल त्याभोवती अँटी क्लॉकवाईज दिशेने चुंबकीय रेषा निर्माण होतात व ज्या कंडक्टरमधील करंट आपल्यापासून दूर जाणारा असेल त्याभोवती. बंद करा ते सब.